गुरुचरित्र अध्याय 11. श्रीगणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार जाहले कैसी, विस्तारोनिया आम्हांसी, सांगा स्वामी कृपामूर्ती. सिद्ध म्हणे ऐक वत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा. पूर्वी वृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्रस्त्रियेची. शनिप्रदोषीय सर्वेश्वरासी, पूजत होती गुरु उपदेशीय. देहवासना असता तियेसी, पंचत्वा पावली तयेवेळीय. झाला जन्म पुढे अतिसी, कारंज नगर उत्तरदेशीय. वाजसनीय शाखेसी, विप्रकुळीय जन्मली. जातक वर्तले अतियेसी, नाम अंबा भवानी ऐसी. आरोपिलेय स्नेहेसिय, मातापितर्य परियेसा. वर्धता मातापित्यागृह्य, वाढली कन्या अतिस्नेही. विवाह करीती महोत्साह्य, देती विप्रासी तेची ग्राम्य. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नाम तया माधव जाण. त्यासी दिधली कन्यादान, अतिप्रीतीं करुनी. तया माधव विप्राघर्य, शुभाचार्य होती नारी. वासना तिची पूर्वापर्य, ईश्वरपूजा करीतसे. पूजा करी ईश्वरासी, दंपती उभयवर्ग मनोमानसीय. प्रदोषपूजा अतिहर्षी, करीती भक्ती पुरस्कर. मंदवारिय त्रयोदशीसी, पूजा करीती अतिन्विशेषीय. तनु वत्सर्य झाली षोडशीय, अंतर्वतनी झाली ऐका. मास तृतीय पंचमेसी, उत्साह करीती अनेक हर्षी. उत्तम डोहाळे होती तियेसी, ब्रह्मज्ञान बोलतसे. करीती उत्साह मास सातीय, द्विज करी सीमंती. अक्षवाण्य वोमवाळीती आरती, सुवासिनी मिळून या. ऐसे क्रमिता नवमास्य, प्रसूत झाली शुभ दिवशीय. पुत्र जाहला म्हणून हर्षी, निर्भर होती मातापिता. जन्म होतांची तो बाळक, ओंकार शब्द म्हणसे अलोलिक. पाहुनी झाले तटस्थ लोक, अभिनव म्हणून तयेवेळीय. जातककर्म करी तो ब्राह्मण, विप्रांसी देत दक्षिणादान. ज्योतिषी सांगती सुलक्षण, लग्न सत्वर पाहोनिया. सांगती ज्योतिषी त्याद्विजासी, मुहूर्त बरवा असे विशेष्य. कुमर होईल कारणिक पुरुषी, गुरु होईल सकळिका. याचा अनुग्रह होईल ज्यासी, तो वंद्य होईल विश्वासी. याचे वाक्य होईल परस, चिंतामणी याचे चरण. अष्टही सिद्धी याचे द्वार्य, वोळगत राहतील निरंतर्य. नवनिधी याच्या घर्य, राहती ऐक द्विजोत्तमा. न होती यासी गृहिणी सूत, पूज्य होईल त्रिभुवनांत. याचे दर्शनमात्र्य पतित, पुनीत होतील परियेसिय. होईल हा अवतार पुरुषी, आम्हा दिससे भरवंसिय. संदेह न धरावा मानसीय, म्हणून करीती नमस्कार. म्हणती समस्त द्विजवर, सांगती जनकासी उत्तर. याचेनी महादैन्य हरे, भेण्य नलगे कळीकाळा. तुमचे मनी जे जे वासना, सर्व साधेल निर्गुणा. याते करावे हो जतना, निधान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्तवून, सांगता झाला विद्वज्जन.
जनक जननी संतोषून देती दान वस्त्राभरण्य, सांगोनी गेले ब्राह्मणस्तोम. मातापिता अति प्रेम, दृष्टी लागेल म्हणून विषम, निंबलोण ओमवाळीती, व्यवस्था फांकली नगरांत. अभिनव आजी देखील म्हणत, उपसता बाळ ओम कार जपत. आश्चर्य म्हणती सकळ जन, नगलोक मित्र, पहावया येती विचित्र, दृष्टी लागेल म्हणोनी मात्र. माता न दाखवी कवणासी, मायामोहेय जनकजननी, बाळासी दृष्टी लागेल म्हणोनी, अंगारा लाविती मंत्रोनी, रक्षा बांधिती कृष्णसुत्य. परमात्मयाचा अवतार, दृष्टी त्यासी केविय संचार, लौकिकधर्म ममत्कार, मातापिता संरक्षिती. वर्तता बाळ येणेंपरी, दिवस 10 झालियावरी, नामकरण पुरःश्रिय ठेविता झाला जनक द्विजोत्तम. शालग्रामदेव म्हणत, जन्मनाम झाले अख्यात, नाम नरहरी ऐसे म्हणत. उच्चार केला धर्मकर्मे, ममत्व थोर बाळकावरी, प्रतिपाळ करीती प्रीती कर्य. माता म्हणसे येरी, न पुरे क्षीर बाळकासी, पतीसी म्हणे तय वेळा, स्तनी दूध थोडे बाळा, एखादी मिळवा का अबळा, स्तनपान देववुव, अथवा आणा मेशी एक, आपुले स्तनेय न शमे भूक. एकोनी हांसे बाळक, स्पर्श करी स्तनासी सव्यकर, स्तनी स्पर्श होतांची कर, 32 धारा वाहे क्षीर, वस्त्र भिजोनी विचित्र, वाहोअ लागे भूमीवरी. विस्मय करीती जनकजननी, प्रगट न करीती गौप्यगुण्य, नमन करीती बाळकाचरण्य. माता होय खेळविती, पाळण्या घालुनी बाळकासी, पर्यंदेय गाय अति हर्षी, न राहे बाळक पाळणेसिय, सदा खेळे महिवरी. वर्धे बाळ येणेंपरी, मातापिता ममत्कार्य, वर्धता झाला संवत्सर्य, न बोले बाळ कवणासव्य. माता बोलवी कुमरासी, बोले शब्द कारेस्य, चिंता करीतसे मानस्य, मुक्य होईल म्हणोनी, पुसती जाण ज्योतिषासी, म्हणे बोल नये काय, यासी उपाय असेल यास विशेषी, म्हणोनी पुसे वेळोवेळीय, सांगती जाण ज्योतिषी, आराधावेय कुलदेवतेसी, अर्कवार्य अश्वत्थपर्णेसिय, अन्न घालावेय तिन्ही वेळा, एक म्हणती होईल मुक्य, यासी शिकवावेय बरव्या विवेक्य, बाळ बोल बोलू शिके, म्हणोनी सांगती विनोदय, हांसोनी कार उच्चारी बाळ, आणिक नेणे बोल केवळ, विस्मय करिता ती लोक सकळ, कार शब्द एकोनी, एक म्हणती नवल झाल्य, सर्व ज्ञान असे भल्य, श्रवण्य ऐकतो बोल सकळ, जाणूनी न बोले कवण्या गुण्य, कान्हिय केलिया न बोले सूत, चिंता करिता ती मातापिता, पुत्रासी जाहलिय वर्षे 7, मुका झाला दैवयोग्य, सातवे वर्ष कुमरासी, योग्य झाला मुंजीसी, पुसता ती समस्त ब्राह्मणांसी, केन्वी करावेय म्हणून या, विप्र म्हणती तया वेळा, संस्कारावेय ब्राह्मण कुळा, उपनयनावेय केवळा, अष्टवरुष्य होव नये, मातापिता चिंता करीती, उपदेशावेय कवणे रीतीय, मुका असे हा निश्चितीय, कैसे दैव झाले आम्हा, कैसे दैव जाहले आपुले. ईश्वरगौरी आराधिले, त्रयोदशीय शिवासी पूजिले. वाया झाले म्हणसे, ईश्वर्य तरी दिधला वरू, सुलक्षण झाला कुमरू, न बोले आता काय करो. म्हणोनी चिंता शिवासी, एकची बाळ आमुचे कुशिय, आणिक न देखो स्वप्नेसिय, वेष्टिलो होतो आम्ही आशिय, आमुते रक्षील म्हणोनी, नवेच आमुचे मनींचा वास, पुत्र झाला निर्वाणवेश, काय वर दिधला त्या महेश. शनिप्रदोषीय पूजिता म्या, ऐसे नानापरी देखा, जननी करी महादुःखा, जवळी येवोनी बाळक, संबोखित मातेसी, घरांत जाऊनी तय वेळा, घेऊनी आला लोखंड सबळा, हातीय धरितांची निर्मळा, झाले सुवर्ण बावनकशी, आणोनी देतसे मातेसी, विस्मय करी बहुवसिय, बोलावूनिया पतीसी, दाविती झाली तयवेळीय, गौप्य करीती तयवेळा, मंदिरांत नेलेय तया बाळा, पाहती त्याची बाळलीला, आणिक लो हातीय देती, अमृतदृष्टीय पाहता स्वामी, समृद्धही झाली सर्व हेम्य, विश्वास धरिती मनोधर्मी, होईल पुरुष कारणिक, मग पुत्रा त्या आलिंगोनी, विनविताती जनकजननी, तू तारका शिरोमणी, कारणिक पुरुष कुळदीपका, तुझेनिय सर्वास लाधल्य, बोलता आम्ही नाही ऐकिल्य, अज्ञान मायेने विष्टिल्य, भुक्या ऐसे म्हणो तुझ, आमुचे मनींची वासना, तुम्हा पुरवावी नंदना, तुझे बोंबडे बोल आपणा, ऐकवावे पुत्रराया. हास्यवदन करी बाळ, यज्ञोपवीत दावी गळा, कटिय दानवी मौंजीस्थळा, म्हणोनी दाखवी मातेसी, संज्ञा करोनी मातेसी, दावी बाळक संतोष्य, मुंजी बांधितांची आपणासी, येईल म्हणे बोल सकळ, मातापिता संतोषती, विद्वांस ज्योतिषी पाचारिती, व्रतबंध मुहूर्त लग्न पाहती, सर्व आयती करीते झाले, केली आयती बहुतांपरी, रत्नखचित अलंकार्य, मायामोहेय प्रीतिकर्य, समारंभ करिताती, चतुर्वेदी ब्राह्मण येती, शाखापरत्वय वेदपती, इश सोयरे दाईज गोत्री, समस्त आले तया भवना, नानापरीचे शृंगार, उभारिले मंडपाकार, आनंद करीतसे द्विजवर, अपार द्रव्य वेंचितसे, नगरलोक विस्मय करीती, मुख पुत्रासी एवढी आयती, द्विजा लागली असे भ्रांती, वृथा करीतो द्रव्य आपुल्य, इतुक्य वेंचुनी पुत्रासी, व्रतबंध करील पर्येस्य, गायत्री केविय उपदेशी, करील आचार कवणेवरी, एक म्हणती हो का भलत्य, मिष्टान आम्हासी मिळत्य, देकार देतील हिरण्य वस्त्र्य, चैद नाहिया त्याचे मंत्रा, ऐसे नानापरीचे लोक, विचार करीती अनेक, मातापित्या अत्यंत सुख, देवदेवक करिताती, चौलकर्म यरे दिवसीय, भोजन चौलमणीसी, पुनरभ्यंग करुनी हर्षी, यज्ञोपवीत धारण केले, मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करविती द्विज समस्त, सहभोजन करावया माता, घेऊनी गेली मंदिरांत, भोजन करोनी मातेसव्य, निरोप घे तो एकोभाव्य, मुंजीबंधन असे कराव्य, म्हणून आला पित्याजवळी, गृह्योक्तमार्गे मौंजी देखा, बंधन केले त्या बाळका, सुमुहूर्त आला तत्काळिका, मंत्रोपदेश करिता झाला, गायत्री मंत्र अनुक्रमेसिय, उपदेश देती परियेसिय, बाळ उच्चारी मनोमानसीय, व्यक्त न बोले कवणापुढे, गायत्री मंत्र कुमरासी होता, भिक्षा घेऊन आली माता, वस्त्रभूषणे रत्नखचिता, देती झाली तयावेळीय, पहिली भिक्षा घेऊनी करे, आशीर्वचन देती नारी, बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचारधर्मे वर्ततसे, पहिली भिक्षा येणेंपरी, देती झाली प्रीती करिय, अग्निमिळे पुरोहित उच्चारी, ब्रह्मचारी तया वेळीय, दुसरी भिक्षा देता माता, उच्चार केला यजुर्वेद ईशेत्वा, लोक समस्त तटस्था, माथा तुकिती तये वेळीय, तिसरी भिक्षा देता माता, म्हणे सामवेद पढे आता, अग्नायाही शून्य गायन करीत, तिन्ही वेद म्हणसे, सभा समस्त विस्मय करी, पहाती हर्षनिर्भर्य, मुक्य बोले वेद चारी, म्हणती होईल कारणिक, याते म्हणू नये नर, होईल देवाचा अवतार, म्हणोनी करीती नमस्कार, जगद्गुरु म्हणून या, इतुक्यावरी तो बाळक, मातेसी म्हणसे ऐक, तुमवा उपदेश केला एक, भिक्षा माग म्हणोनी, नवती बोल तुझे मिथ्या, निर्धार राहिला माझिया चिता, निरोप द्यावा आम्हा त्वरिता, जाऊ तीर्थे आचरावया, आम्हा आचार ब्रह्मचारी, भिक्षा करावी घरोघर्य, वेदाभ्यास मनोहरी, करण्या असे परियेसा, एकोनी पुत्राचे वचन, दुःख्य दाटली अतिगहन, बाष्प निघताती लोचनी, आली मूर्छना तये वेळीय, निर्जीव होऊनी क्षणिक, करीती झाली महाशोक, पुत्र माझा तुव रक्षक, म्हणून केली आशा बहु, आमुत्या रक्षिसी म्हणोनी, होती आशा बहुमनी, न बोलसी आम्हांसवया याची गुण्य, मुक्य म्हणविसी आपणासी, न एकोह कधिय तुझे बोल, आता ऐकता संतोष होईल, ईश्वरपूजा आले फळ, म्हणून विश्वास केला आम्ही, ऐसे नानापरी देखा, पुत्रासी म्हणे ते बाळिका, आलिंगोनी कुमारका, कृपा भाकी तयवेळीय, एकोनी मातेचे वचन, बाळक सांगे ब्रह्मज्ञान, नको खेदवू अंतःकरण, आम्हा करण्या त्यांची असे, तुत्या आणखी पुत्र चारी, होतील माते निर्धार्य, तुझी सेवा परोपरी, करीतील मनोभावेसिय, तुवा आराधिला शंकर, जन्मांतरीय पूर्वापार, म्हणून मस्तकीय ठेवीती कर, मग तिसी जहाल्या जाती स्मरण, पूर्वजन्मींचा वृत्तांत, स्मरता जाहली विस्मित, श्रीपादश्रीवल्लभ स्वरूपता, दिससे तो बाळक, देखोनी माता तय वेळा, नमन केले चरणकमळा, श्रीपाद उठवूनी अवलिळा, सांगती गौप्य औधार्य, ऐक माते ज्ञानवंती, हा बोल करी वो गुप्ती, आम्ही संन्यासी असो यती, अलिप्त असो संसार्य, याची कारण्या आम्ही आता हिंडूम समस्त तीर्था, कारण असे पुढे बहुता, म्हणून निरोप मागती. येणेंपरी जनन येसी, गुरुमूर्ती सांगे विनयेसिय, पुनरपी विनवी पुत्रासी, ऐका श्रोते एकचित्य, पुत्रासी विनवी तये वेळ, माते सांडुनी तुम्ही जरी जाल, आणि कधी न देखो बाळ, केविय वांचुव पुत्रराया, धाकुटपणीय तुम्हा तापस, धर्मी कवण आहे हर्ष, धर्मशास्त्रीय ख्याती सुरस, आश्रम चारी आचरावे, ब्रह्मचर्य वर्षे 12, त्यावरी गृहस्थधर्म बरा, मुख्य असे वानप्रस्थ तदनंतरा, घडती पुण्य अपरांपर, मुख्य आश्रम असे गृहस्थ, आचरता होय अतिसमर्थ, मग संन्यास घ्यावा मुख्यार्थ, धर्मशास्त्र येणेंपरी, ब्रह्मचर्यमार्ग ऐका, पठण करावे वेदादिका, विवाह होता गृहस्थ अनेका, पुत्रादिक लाधावे, यज्ञादिक कर्म साधोनिया, तदनंतर संन्यास करणे न्याया, येणेन्विधी संन्यास असे मुख्या, अग्राह्य संन्यास बाळपण्य, समस्त इंद्रिय संतुष्ट व्हावीय, मनींची वासना पुरवावी, तदनंतर तपासी जावे, संन्यास घेता मुख्य असे, एकोनी मातेचे वचन, श्रीगुरु सांगती तत्वज्ञान, ऐक नामधारका सुमन, म्हणून सांगे सिद्धमुनी, गंगाधराचा नंदन, विनवीतसे नमून, ते परिसा श्रोते जन, श्रीगुरु चरित्र विस्तार, पुढे वर्तल्या अपूर्व ऐका, सिद्ध सांगे नामधारका, महाराष्ट्र भाषेंकरुनी टीका, सांगतसे सरस्वती गंगाधर. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्रीगुरु नरहरिबाळचरित्र लीलावर्णन नाम एकादशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्त. ओमवी संख्या 107. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.